नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गहुंजे येथे व्यवसाय करणाऱ्या 54 वर्षीय व्यक्तीस विविध मेल आयडी, फोन नंबरद्वारे संपर्क करून 5 आरोपींनी 19,39,427 रुपयाचा गंडा घातल्याचे उघड झाले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा आयात निर्यातीचा व्यवसाय आहे. त्यांना दिनांक 2 मे 2025 ते 23 मे 2025 या काळामध्ये 5 आरोपींनी संगनमत करून स्वीडनच्या एका कंपनीस लागणारे नुपुर्गा सोल्युशन ऑइल हे कुमार एंटरप्राइजेसचे लक्ष्मी कुमार यांच्याकडून खरेदी करण्यासाठी फिर्यादी यांना मध्यस्थी म्हणून काम करण्यास सांगून त्यापोटी मोठ्या प्रमाणात कमिशन देण्याचे आमिष दाखवून वेळोवेळी वेगवेगळ्या अकाउंटवर एकूण 19,39,427 रुपये पाठवण्यास सांगून फिर्यादी यांची फसवणूक केली आहे. म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे 5 अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.